अठरा जानेवारी रविवारी अमावस्या आहे आणि या एका दिवसात फक्त एक नारळ वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी, कर्जांचा डोंगर आणि गरिबीचा दुष्टचक्र संपवू शकता. लक्ष्मी मातेच्या कृपा इतकी प्रचंड होईल की वर्षभर धनसंपत्ती कमी पडणार नाही आणि प्रत्येक कामात यश मिळेल. हे उपाय खूपच सोपा आणि अत्यंत प्रभावीशाली आहे, पण त्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट करावी लागेल. ती काय आहे ते व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील अमावस्येला आपण दर्श अमावस्या किंवा मौनी अमावस्या या नावाने साजरी करत असतो. ही अमावस्या यंदा अठरा जानेवारी वार रविवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर पहा, या अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला अमावस्या तिथीचे स्वामी मानले जाते. अमावस्येला शनिदेवाची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि तर्पण करणे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार दर्श अमावस्येला पितरांची पूजा केल्याने उत्पन्नता वृद्धी सोबतच जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होत असते. पूजा करताना अनेक लोक काही चुका करतात, त्यामुळे पितर नाराज होत असतात. या चुकांमुळे माणसाच्या जीवनात अनेक समस्या सामोरे जावं लागतं. जर तुम्हालाही अतृप्त पितरांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर, आशीर्वाद मिळवायचा असेल तर दर्श अमावस्येच्या दिवशी काही विशिष्ट उपाय सेवा केल्या जातात. त्याचबरोबर काही मंत्र आणि स्तोत्र पठण केलं जातं. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व पितृंपासून मुक्ती मिळत असते, आपल्या जीवन आनंदी बनत असतं. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि हिंदू धर्मात अमावस्या तिथी विशेष महत्त्वाची असते. या दिवशी मौन व्रत पाळलं जातं आणि त्यामुळं आपल्या मनाला शांती मिळते. या दिवशी दर्श अमावस्याला पवित्र नदीमध्ये जर तुमच्या आजूबाजूला शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. जर पवित्र नदी नसेल तर आपल्या घरातील आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी देखील व्रत पाळला जात असतो. दर्श अमावस्येला तिळाचे तेल लावून स्नान करावे आणि गरिबांना तीळ सुद्धा आपण या दिवशी दान केले पाहिजे. या दिवशी दानाला विशेष महत्त्व असतं. मग यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, निवारादान असं करू शकता. तुम्हाला जे यथाशक्ती जमेल त्या पद्धतीने तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरातील इडापिडा, पितृदोष, शत्रू संपून जावे आणि वर्षभर आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी नारळाचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. नारळाचं हे साक्षात लक्ष्मी स्वरूप असतं, सर्वांनाच माहीत आहे. आणि ज्या वेळेस आपण घरामध्ये जे दोष असतात तर ते जर आपल्यापासून दूर करायचे असतील तर आपल्याला घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी असा उपाय आहे, तर हा आपल्याला करायचा आहे. आता पहा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी लवकर उठायचं आहे, स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल टाकून अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला रोजची घरातली देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. काही शक्य झालं नाही तरी तुम्हाला दिवसभरात अमावस्येच्या दिवशी जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जो कोणता उपाय करता, जी कोणती सेवा करता ती आपल्याला पूर्णपणे गुप्त ठेवणं गरजेचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहेत, चांगल्या आहेत, वाईट आहेत हे आपल्याला माहीत नसतं. त्यासाठी आपल्याला हे सगळं गुप्तपणे करायचं आहे. त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्याला उपायांवरती होत असतो. त्यामुळे उपाय गुप्त ठेवा. घरामध्ये तुम्ही कल्पना देऊ शकता आणि संपूर्ण तुमचं पूजन वगैरे झालं की त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हे स्वच्छ असावं. जर तुम्ही अगोदरच तुमच्या घरामध्ये नारळ असेल पण ते जर तुम्ही पूजेमध्ये वापरलेलं असेल तर ते नारळ आपल्याला इथे वापरता येणार नाही. आपल्याला न पूजलेला नारळ वापरायचा आहे. नारळ घ्यायचा आहे म्हणजेच ते नारळ तुम्ही विकत आणा किंवा जर तुमच्या घरात असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. फक्त पूजेमधलं नारळ आपल्याला घ्यायचं नाहीये. आता बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासोबतच दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला लागणार आहेत. आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे नारळामध्ये साक्षात माता लक्ष्मी राहत असते. नारळामध्ये आपल्या घरातील जी काही इडापिडा, नकारात्मकता आणि जी काही संपवण्याची ताकद असते तर ती नारळात असते. तर पहा, प्रत्येक पूजेच्या ठिकाणी आपल्याला नारळाची गरज पडत असते. त्यामुळे जर आपण अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर होतो. तर पहा मंडळी, कुठेतरी आपल्याकडनं ह्या ज्या दोषांना आहे ना तर त्याला सामोरे जावं लागत असतं. कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रहदोष तयार झालेला असतो, वास्तुदोष तयार झालेला असतो घरामध्ये, त्याचबरोबर शत्रूंचा त्रास असतो, आपल्या आर्थिक अडचणी असतात, घरामध्ये आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो पण त्या कष्टाला फळ मिळत नाही. तर अशा भरपूर काही गोष्टी असतात. आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही, आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती ही कुठेतरी थांबलेली असते.
त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात म्हणजेच अमावस्या आणि पौर्णिमा असेल, प्रामुख्याने तुम्ही बघाल की घरामध्ये खूप भांडण होत असतात, खूप कटकटी होत असतात. त्यामुळे जे हे दोष कुठेतरी कुंडलीत तयार झालेले आहेत, शनीची साडेसाती असेल, इतर कोणते दोष असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्या पवित्र तिथी असतात तर या पवित्र तिथींना उपाय जे आहेत तर जे सेवा असतात तर ते करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली, त्याचबरोबर शिवस्तोत्र, दरिद्र दहन, शिवस्तोत्र या सर्वांचं पठण आपल्याला करायचं आहे. कंदधारा स्तोत्र या स्तोत्रांनी आणि मंत्रांनी घरातील एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती मोठ्या प्रमाणात संचारत असते, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संपत असते. आता काय करायचं आहे तुम्हाला, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आपण बघूया. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नारळ घ्यायचा आहे, नारळ हे व्यवस्थित असावं, पूजेमध्ये वापरलेलं नसावं आणि नवीन जर नारळ घेतलं तर अतिशय उत्तम, म्हणजेच तुम्ही जर दुकानातून खरेदी करून आणलं तरीही चालेल, नाहीतर घरामध्ये असणारे नारळ तुम्ही वापरू शकता, फक्त ते पूजेमध्ये वापरलेले नसावं. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्या लाल कलरच्या कपड्यावरती तुम्हाला हे नारळ ठेवायचं आहे. त्यानंतर त्या नारळाची तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ ते असतं तर ते टाकायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे, त्यानंतर थोडेसे खडे मीठ तुम्हाला टाकायचे आहेत आणि हे नारळ जे आहे तर ते त्याची तुम्हाला पोटवली बांधायची आहे, म्हणजेच त्याला गाठण मारायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक भिंतीला, तुमच्या घरातील प्रत्येक हॉलला, किचनला, बेडरूमला, दरवाजापाशी आपल्याला सगळीकडे नारळ टच करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरनं तो नारळ सात वेळेस उतरवायचा आहे आणि उतरून तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या पाण्यात तुम्हाला हा नारळ विसर्जित करायचा आहे. तुम्हाला तो नारळ पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर तुमच्या तिथे पाणी नसेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जाऊन ठेवू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला आता काय करायचं आहे, घरी यायचं आहे. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही आणि घरी यायचं आहे. आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, घरात प्रवेश करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर मंडळी, हा साधासा पण अत्यंत प्रभावी उपाय फक्त आपल्याला रविवारी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. एक नारळ घ्या, मनापासून लक्ष्मी मातेचं स्मरण करा आणि विधिपूर्वक उपाय करून पहा. खात्रीने सांगते, सर्व कामात यश मिळेल, कर्जबाजाऱ्यांपासून सुटका होईल, गरिबी दूर होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर धन संपत्ती कमतरता भासणार नाही. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन असेच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.